ते जाऊ द्या, कोणी लाख रुपयाला मागी. तुमना मुलगानी इच्छा आहे, त्यांच्या मुलाची इच्छा आहे, त्यांच्या मुलाची इच्छा आहे. काका एवढे वासर द्या, हे वासर त्यांना द्यायचे जे बरं दिले. एकावन्न हजार.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला सतरा फेब्रुवारी रोजीचा चाळीसगावचा बैल बाजार दाखवतोय. समोर मित्रांनो अन्वर शेठ यांचा सौदा वगैरे चालू आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला सौदा वगैरे दाखवतो अन्वर शेठ छोटू शेठ यांचा.
वासरं आलू नको देऊ जागेवरून. पंचावन्न ला.
आपल्याला याच्यावर जमत नाही.
बर किती रुपयाला घेता?
काय नाही नाही, पस्तीस हजार आपली किंमत आपल्याला वासरे काय काय आपल्याला माहिती आहे.
अरे घेता किती रुपयाला? बर ते पसंत आहे का? बरं ठीक आहे, चला. ते कितीला घेता?
त्यांची तीच किंमत होती, काय होती काय
त्यांचे मी सांगितले एकच सांगू, त्यांचे पासष्ट हजार सांगितले.
नाही
बोला ते कितीला घेणार? मला कळू तर द्या तुमचं.
नाही, मला माहिती किंमत तीच होती का तीस हजार घ्यायचं.
बर ते दिले दादा एक्कावन्न हजाराला, ते जाऊ द्या, ते दिले. हे कितीला घेता ते बोला आता. आणि तुम्हाला एक्कावन्नला घ्यायचे असेल तर त्यांना तीन हजार नफा द्या, चोपन्नला घ्यावं लागतील ते. अभी हे बी वासरा हलके नाही आहे. होय घे पुढे पुढे घेऊन मागं घे जरा हलू. हा ही सांगोला यात्रेची आहे, सांगोला यात्रेची खरेदी आहे. देऊन टाकू पवनीच्या टायमाला. रामन श्यामे आपल्या नावावर एमपी हून आलेले आहे. दादा तुमचं नाव काय आहे?
किती मागताय शेठ?
नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
उदा सोमा पिसाल बराम.
बरानपूर.
फरान पूर्ण आलेले आहे आपल्या नावावर.
असं आहे का?
ते म्हणता शेठ एवढे वासरा द्या आणि आपण देणारच, गिरायकाला वापस जाऊ देत नाही.
हा, देणारच नाही.
हा दोन मिनिटं, काय झालं तुमचं ते?
वासरा एकच नंबर आहे.
पंचावन्नला एक्कावन्नला.
तेच फिरवू नका.
बरं ठीक आहे, मला तेवढे कोणी देत नाही, तुम्ही फक्त ठेप्यावर मागा देणार. तुमचा शब्द.
नका हजार पाचशे वर घेऊन या.
तसं नका बोला, तसं तसं बोलू नका.
नाही ना, नाही मग आपल्या नाही आपल्याबद्दल आपल्याकडचं काम नाही, आपण नाही घ्यावं. नका बोलूच नका आता, जाऊ दे.
बरं तुमचा सल्ला घेतो इकडे या तुम्ही.
वासरं एकदम क्वालिटीचे दादा. आता
हा म्हणता पस्तीस हजाराला देऊन टाका. मी फायनल एक्केचाळीस सांगितले, सल्ला घेतलेला आहे त्यांचा.
पस्तीसला देऊन टाका. बरं,
ते आपल्या नावावर आलेले आहे. दादा तुम्हाला पस्तीसला मिळत नाही, मला पंचेचाळीस मिळत नाही, बरं एक्केचाळीसला ठेवता का?
वासरांची अंग क्वालिटी नजर बघा वासरांची कशी येते.
सोडू नका, सुटल्यावर आहे ना मग ते होत नाही. मग काय बोलता?
कुठं बट्टाने वासर असे वासर आहे एकदम.
आहे का कुठं गोम का पट्टा का भावर आहे का वासरानं आहे का?
नाही नाही ते काय नाही,
काय बोलता मग?
वासरांनी आराम केला नाही, सगळं तुम्ही समोर गाडी उतरली का उतरली?
हा
आपल्याला याच्यावर नाही जात.
अजून एक वेळेस सांगा.
नाही नाही चला नाही चला करू
कोणी टायमाला वापस नका जाऊ. बोला बरं एक शब्द, एक शब्द बोला फक्त.
नाही, काहीच नाही, आता बोलतच नाही आपण. नाही, बोलतच नाही आता, काहीच नाही.
जास्ती काढली का?
नाही, जास्ती काय जास्त नाही, जास्त.
जास्ती काढली.
हे मागू राहिले एकतीस बत्तीस हजाराला, त्यांना मी फायनल चाळीस सांगितले, चाळीस कोणी देत नाही.
अबो त्याला दोन दोन तीन तीन वर्ष वापरावं लागेल.
वासरामध्ये चार महिने खाऊ घाला चांगलं. वासरू बघा तुम्ही, वासरू तुम्ही चाळीस चाळीस हजार एकच देणार वासरू. वासरू
बरं एक शब्द बोलता का? नाही
नाही हो, बरं काय नाही कोण वाचलं.
बरं
काय करा भाऊ, माझं ठेवा तुम्ही हातावर हात.
काहीच नाही, नाही नाही.
बरं इकडे छत्तीस हजार, छत्तीस हजार फक्त पस्तीस हजाराला दिलेलं आहे दादा. हा छत्तीस छत्तीसची थाप आहे. किती बोला, नाव सांगा,
फक्त बहुनी करायची, बहुनी बहुनीच्या नावाने दिलं तुम्हाला वासरू.
व्हिडिओ करा जरा.
नाव सांगा तुमचं.
दादा, नाव सांगा आपलं.
उदा सोमा पिसाळ, उदा सोमा पिसाळ, ब्रामपूर.
काय? कोण गावचे? बाळाम असं आहे का?
बऱ्हाणपूर एमपीचे पस्तीस ला दिलेले, छत्तीस ची धाप आहे, त्या भावाला दिले.
पस्तीसला दिले, छत्तीसचे थांब, दोन मिनिटं थांबा.
हा हा नका लावू जास्त पैशाला.
नमस्कार छोटू शेठ, काय म्हणता जोडीची ऑफर वगैरे?
नमस्कार नमस्कार. बस जोडीचे हे पंचेचाळीस हजाराच्या भावाचे.
पंचेचाळीस हजाराच्या भावाचे.
कोणता बी घ्या, पंचेचाळीस हजाराला.
अरे वा,
हा,
किती जाती आहे शेठ?
हे दोन दात, सहा दात, चार दात.
दोन दात,
अनिल भाई
दोन.
चार दात, सहा दात आहे का?
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो कुठलाही गोरा घ्या तुम्ही पंचेचाळीसचा भावाने. चार चार दात आहे मित्रांनो, कामाला चालू आहे.
बघा ना.
ही जोड पण आपलीच आहे शेठ?
हो, ही आपली.
हिचे किती सांगायचे?
हे सांगायचे यांचे पंच्याऐंशी हजार आहे, पण हे फायनल सत्तर हजारला सोडून देऊ.
सांगायचे पंच फायनल सत्तरला सोडायचे.
हा दादा.
तर मित्रांनो ही जोड फायनल सत्तरला सुटणार आहे. छोटू शेटची दावणी ती तुम्हाला जोड्या दाखवतोय. काय म्हणता जोडीची किंमत वगैरे?
जोडीचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये.
सांगायची एकाहत्तर हजार रुपये का? किती जाती आहे?
पासष्ट हजारला चार चार दाते.
चार चार जाते का? अरे वा,
हो, चार चार दाते. पासष्ट हजारला देऊन टाकू.
पासष्टला देऊन टाकायचे आपल्याला.
फुल झोपणी यांना, फुल कडक झोपणी दादा,
अरे वा, फुल जुपणीची जोडी मित्रांनो, बघू शकता क्वालिटी वगैरे. एकदम गरीब स्वभाव आहे मित्रांनो जोडीचा, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
एकदम शांत आहे.
किती जोडी आणले तुम्ही आज? किती आणले आज?
आज आपण आणले होते पंधरा सोळा बैल होते, त्याच्यातून सहा जोड्या दिले.
अरे वा, सात दिल्या गेल्या,
सहा जोड्या दिले, एकच राहिली एवढी.
ही एक राहिलेली का?
तुम्हाला काम है क्या? आ जाएंगे पैसे भाई.
चार भाई आपला नंबर आपला नंबर सांगा बरं.
माझा नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव. एकसष्ट हजारला फायनल सोडून देऊ.
एकसष्टला फायनल.
एकसष्टला चॅनल आले तर साठ हजारला देऊन टाकू.
आपल्या चॅनलतर्फे आले तर. अरे वा, तर पहा मित्रांनो चॅनल थ्रू आले तर साठला जो तुम्हाला जोड भेटणार आहे. फुल जुपणीची जोड आहे मित्रांनो.
मित्रांनो, ही अन्वर शेठ यांची दावण आहे. सर्व कामाच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो त्यांच्या दावणीवरती, बघू शकता तुम्ही.
त्यांच्या नावाने आपण बाजूला बांधले होते वासरू. आज त्यांचा चिरंजीव आहे. ते चिरंजीवचं म्हणणं आहे, काका एवढे वासरू द्या, वासरं द्यायचे आपल्याला, काही विषय नाही.
त्याच्याकरता घ्यायचे वासर खास, त्याच्याकरता त्याच्या साईजचे वासर घ्यायचे.
पुढे घ्या, पुढे घ्या. फक्त त्यांना आहे ना एकसष्ट हजार सांगितले मी किंमत, एकसष्ट हजार सांगितले. एकसष्ट हजार कोणी देत नाही आपल्याला. चले धर रे तू धर, विकास चालली आत आहे.
जाऊ तिकडे घेऊन.
चला बोला बरं, चला बोला फटाफट, चला बोला. त्यांनी पंचवीस हजाराला मागितले.
शांत बैस ना, कशाला बघला?
पंचवीस हजारापासून सुरुवात आहे. हात सोडून द्या दादा, दिले सोड रे वासरू रे.
जाम झाले
पंचवीस हजाराला मागितले, मी त्यांना एकसष्ट सांगितले, काय हरकत नाही. बरं अठ्ठावन्नला असं ठेप्याने मागाव,
अठ्ठावीस
तसं बोलू नका ना
तुझी आता ते कितीला दिले ते?
दादा. तुम्ही दादांनी तीस हजार.
म्हणजे म्हणजे लबाडी वाटच का मी सांगेल.
बत्तीस
नाही हो,
फरक नाही का?
बरं जाऊ दे, मागू दे. हे का सोनाने अंगठी कशी
मागू दे मागू दे, जाऊ दे परत.
अजून म्हणा बाकी बर का, म्हणा.
राहत ते जाऊ द्या. कोणी लाख रुपयाला मागील, तुम्हाला मुलगानी इच्छा आहे, त्यांच्या मुलाची इच्छा आहे, त्यांच्या मुलाची इच्छा आहे. काका एवढे वासरं द्या, हे वासरं त्यांना द्यायचे जे, बरोबर?
त्याच्या लायक आणि त्याच्या साईजचे जे
असं समजून घ्या. पाच हजार पडून गेले. दोन मिनिटं ऐके, पैसे लय कमवतो आपण, पैसे लय कमवतो. मला अठ्ठावन्न कोणी देत नाही आणि तुम्हाला तीसला आणि पस्तीसला कोणी देत नाही. अरे योग्य ते मागा दादा, मीच आणणार आहे ते वासरं, ते टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा बरं, त्यांनी एकतीस केलेले आता, मी त्यांना फायनल अठ्ठावन्न सांगितले, पण पंचावन्नला.
पस्तीस हजाराला, पस्तीस हजाराला एकतीस बोलले त्यांना, काय गावा कामी करा.
बरं पस्तीस झाले. दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा थांबा, यांची नोट आहे, थांबा दोन मिनिटं.
पस्तीस हजाराला द्या.
आज सोडा,
कोणी आहे का गिरेक?
वासर बी कोणी घेतली त्यांच्याशिवाय
वासरं राहणार नाही. दोन मिनिटं ऐकल्या, वासरं राहणार नाही. असा वासरं लागले विली ना आता तर मागणी पुढेच काय नाही. या मोठापणे कसा बनती नाही सर वाजले माहितचे दिलं सोड रे.
तोडला बच्चा ते दूध त्याचा बच्चा ते दूध लावना पडे आता, एक एक लिटर दूध लावना पडे.
राहू द्या राहू द्या, तो नाही विषय. सोनाने अंगठी कवडी रास, ऍक्टिव्ह आहे ते, ऍक्टिव्ह.
दूध लावायला मी काय हजार तुम्हाला माहिती आहे, सगळे सुविधा देतात आपण.
हा आज बी वासरू ते नाव कमाड राहणार ना आपला.
आज मी वासरू आहे ना ते
मग
ते ठेवणे ना.
दादा पस्तीस हजाराला मागू राहिले, त्यांना फायनल पंचावन्न सांगितले, आपल्याला पंचावन्न कोणी देत नाही.
ठेवणी देत नाही.
बरं एक्कावन्नला
हे काय बोलले?
ते पस्तीस बोलले, मी फायनल सांगितले त्यांना एक्कावन्न.
पस्तीस हजार
टाकी टोकन बाधिक जाऊ द्या.
नाही ना तसा नाही
हा होय नाही
हा ना इकडे हे
देत तसा.
काही बीचा वारा नाही रे नाही रे
जाऊ द्या, या पोरांना शब्द थांबा ना. अरे आता द्या तुम्ही, या भाऊना शब्द आहे ना, या एक्केचाळीस हजार रुपयाले सोडा अजून.
शिदा आतले, शिदा शिदा आतले
दोन्ही हाती दे.
या एक्केचाळीस हजार रुपयाले वासर दिले मला दादा तिकडे जाऊ द्या तिकडे.
असं आहे का?
हो
बरं ठीक आहे, एक्केचाळीस ला त्यांनी सांगितले, बरं पंचेचाळीस
एक्केचाळीस का?
एक रुपयावरती येणार इथे एक्केचाळीस ला.
नाही, बरं दिले. एकावन्न हजार, एकावन्न हजार. पुरा मार्केट मध्ये बी नाही अशी जोड. इधर इधर
घ्या घ्या, उभा राहा, मुलाखत
तू ये इधर.
दिलं सोड, दिलं.
मालक आहे बरं.
मालक तो आहे ना.
हा, मालक तोय. त्याचं नाव का विचारा.
हा. दादू, नाव सांग तुझं.
नाव सांग.
बडगाव. केवढ्यात घेतले तू आता एक?
एक्केचाळीस हजाराला दिलेले आहे फक्त.
एक्केचाळीसला.
पंचेचाळीस हजाराची थाप आहे.
हो हो
त्यांना फक्त शोक आहे. वस्तू वस्तू आवडली ना भैया दादाला, पैशांची किंमत नाहीये.
बरोबर.
पैशाची किंमत नाही.
आणि आपल्याशिवाय घेतली नाही.
आता पण घरी चार बांधले त्यांच्यावाल्या.
देऊन टाकले, देऊन टाकले. मुलाला आवडले, साईडला बांधून दिले ते. आम्ही व्यवहार न करता बांधले होते पहिले साईडला.
सकाळचे बांधलेले होते.
हा, आणि त्यांना आवडले, फक्त एक्केचाळीस ला दिलेले आहे.
सकाळपासून.
हो.
पंचेचाळीस ची थाप आहे. दादा, मान्य आहे ना?
अरे मारा हो थांब.
बापरे, मान्य काय?